ओम गण गणपती महागणपती बाप्पा मोरया. नमस्कार नमस्कार. Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आवडत्या ठिकाणी म्हणजेच अष्टविनायकाच्या पैकी एक असणारा गणपती म्हणजेच गणपती संस्थान महड तर्फे जे आहे खोपोलीच्या मुंबई पुणे महामार्गावरती जे आहे अष्टविनायकापैकी एक ठिकाण ते म्हणजे महडचा गणपती. आणि त्या गणपतीच्या ठिकाणी आज आपण आलेला आहोत, दर्शन घेणार आहोत. मस्तपैकी अष्टविनायकापैकी एक असणारा हा गणपती महडचा. आणि जवळच अगदी पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती पालीचा गणपती सुद्धा आहे, बल्लाळेश्वर. आणि हा इच्छापूर्ती गणेश म्हणून ओळखला जातो. आज आपण महडच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत, तर चला जाऊया.
मित्रांनो, मनात खूप इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल या गणपती बाप्पाची. नक्कीच वरदविनायक महडमधील वरदविनायक मंदिर हे अष्टविनायकांपैकी एक मंदिर जे रायगड जिल्ह्यामध्ये महड येथे आहे आणि हे महड अगदी खोपोलीच्या जवळपास आहे. हे गणपतीचं शांत आणि पवित्र स्थान असून भाविकांच्या इच्छेनुसार वरदान देणारं म्हणजेच वरदविनायक गणपती मंदिर हे येथे विराजमान आहे. अष्टविनायक यात्रेतील हे चौथं मंदिर आणि याच्या दर्शनाशिवाय यात्रा पूर्णच होत नाही असं मानलं जातं. हे गणपती मंदिर वरदविनायक म्हणजेच वरदान देणारं रूपात समर्पित आहे. अष्टविनायकांपैकी हे चौथं गणपतीचं स्थान असून ज्याच्या दर्शनाने यात्रा पूर्ण होते. वर्षभर अनेक सण उत्सव येथे साजरे होतात, ज्यामुळे भक्तांना एकत्र येऊन दर्शन घेण्याची संधी नक्कीच मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये गणपतीचं अगदी जवळून सुद्धा दर्शन घेता येतं बरं का. तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या गणपती बाप्पाला एकदा भेट द्याच.